हाय मित्रांनो, हे बघा आम्ही जळगाव जिल्हा पाचोरा येथे आमच्या पत्नीच्या लग्नासाठी आलो आहोत. रेल्वे स्टेशनला भेट दिली. हे बघा रेल्वे स्टेशन. बघ माऊली, हम्म इकडे बघ. हे बघा वरून कसं दिसतंय मित्रांनो रेल्वे स्टेशन पाचोरा, जिल्हा जळगाव.
ती Andhare family Pachora railway station बघ पाहण्यासाठी आलेले आहेत. बघा ही बच्चे कंपनी, ठीक आहे. आमचा पवन दादा एडिटर, ही आत्या मुलीची, ही एक दुसरी आत्या, ही मुलीचा भाऊ. हे बघा आता आम्ही पायऱ्या चढायचो. बघा मी जाऊन आलो इथं.
वरी काय आहे पण?
वरून ते खाली उतरावं लागतंय.
कुठं?
ठीक आहे तिथं खाली.
बघ मग.
हां हेच वाट आहे. बघा पहिल्यांदा आलो आम्ही लग्नासाठी आलेलो तिथं. ए हां दोन्ही कोण जा जमतंय. हां हम्म कुठून बी चला.
जायचं खाली, कुणीकडे जायचं?
हां हम्म चला.
चॉकलेट बॉय दिसायला, चॉकलेट बॉय दिसायला.
आले आले पली कोणाली चला.
ना ना इकडून आली, खाली जायला ना मग असं.
अरे इथं इथे
अरे जनरल आहे माहिती का?
आपल्याला कुठं बसायचंय? आपण बघायला आलात.
आपण ए वनचे माणसं, जनरल आहे.
हम्म.
इकडं इकडं.
मला मध्ये. हा बघा हे सगळ्या फॅमिलीला आम्ही घेऊन आलेलो आहे.
बघितलं का रे, ट्रेन तिकडे गेली.
चला तिकडं. नाही, इकडे दिल्लीत बसायचं झाल्यावर कुठून बसायचं?
का तिकीट काढायचं ना?
आता सध्याला एवढी भीड जमा झाली सध्याला रेल्वे बघण्यासाठी, जस काय जी जी रेल्वे यांनी कधी बघितले ना आतापर्यंत.
नाही बघितले भीड म्हणजे आत्ताशी आली आमच्या.
येणारी गाडी वेगळी, कोणी कोणी येणार, येणारी वेगळी.
रेल्वेचा आवाज येताना रेल्वे रेल्वे येण्यासाठी
कोणी कोण आली या?
कोण आली?
तयार आहे सध्याला.
या इकडे इकडे या.
पण ह्यांना माहित नाही कुठून येणार आहे. आमचा नाना रस्ता दाखवताना समोरच्या स्टेशनला रेल्वे आलेली आहे आणि दुसऱ्या स्टेशनला हुडकायला लागले सध्याला.
बघा हे पहिल्यांदा आलो आम्ही बघायला.
फुल चालू.
हे बघा हे आमचा साई दादा.
काडे काडे वर का?
ही छोटी ट्रेन आली मित्रांनो. इंजन आलं ही मित्रांनो, ट्रेन नाही आलेली.
तिकीट काढे का तिकीट निकाले.
हम्म.
हा गे, आता बोला आता.
तुला ये म्हणलं होतं काय कर, तू ये इथं, थांब, थांब.
हा.
तू ये इथं ह्यांना काढायला होय.
जळगाव जिल्हा.
पवनला काढतंय.
पवन धर आता.
तू इथे ये. तू सांग ना काय विषय.
आता या.
आता सांगा.
आता आमच्या भावाच्या मुलीच्या लग्नासाठी आत्या, आई, त्यांचे मुलं, ही सगळी बच्चा कंपनी, आम्ही रेल्वे स्टेशन पाहण्यासाठी पाचोरा स्टेशनला आलेलो आहोत. पाचोरा म्हणजे जिल्हा जळगाव, तालुका पाचोरा आणि पाचोरा.
हाय, पाचोऱ्याला आलो होतो आम्ही तिच्या लग्नात.